रायगडावरील धनगर कुटुंबांना गड सोडण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. केंद्रीय पुरातत्व विभागानं या नोटिसा बजावलेल्या आहेत. कोणत्याही धनगरांचं अतिक्रमण काढू देणार नाही, धनगरांना भेटून त्यांना पाठिंबा देणार असं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी भूमिका घेतलेली आहे. पिढ्यानपिढ्या किल्ले रायगडावर राहणाऱ्या धनगर कुटुंबांना गड सोडण्यासाठी केंद्रीय पुरातत्व विभागानं तगादा लावलेला आहे. आता या वस्तीतील नागरिकांना गड सोडण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. मात्र रायगडावर राहणाऱ्या कोणत्याही धनगराचं अतिक्रमण काढू देणार नाही अशी ठाम भूमिका भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतली आहे. येत्या दोन दिवसामध्ये रायगडावरील धनगरांना भेटून पाठिंबा देणार असल्याचंही पडळकरांनी स्पष्ट केलं.
आम्हाला इंग्लिश येत नाही ना वाचायला, ते सगळं इंग्लिश.
मी आज तुमच्या साक्षीनं हे नोटीस फाडून टाकतोय आणि त्या सर्व धनगर समाजाचं संरक्षण करण्याची जबाबदारी कार्यकर्ता म्हणून माझी आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या कानावरती ही सगळी गोष्ट मी परवा घातलेली आहे आणि ते व्यवस्थितपणे यातून नक्की मार्ग काढतील. त्या लोकांना पक्की घरं देणं, त्यांच्या घराला पूर्ण वेळ लाईट देणं ह्याची जबाबदारी मी आज घेतोय आणि येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते रायगडावरती या सर्व कुटुंबाची भेट घेण्यासाठी आम्ही रायगडावरती जाणार आहोत.